पावसाची धुंवाधार बॅटिंग सुरू, जनजीवन विस्कळीत. पोंभुर्णा तालुका प्रतिनिधी, Vainganga news live network. Pombhurna तालुक्यात रात्रीपासूनच सुरू झालेल्या मुसळधार पावसाने आज सकाळपर्यंत धुमाकूळ घातला असून संपूर्ण परिसर जलमय झाला आहे. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. रात्री उशिरापासूनच पावसाचा जोर वाढत गेला आणि पहाटेपर्यंत मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. शहरातील मुख्य रस्ते, गल्लीबोळ, बाजारपेठ तसेच उपनगरांमधील अनेक भागांमध्ये पाणी साचल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. काही ठिकाणी घरे आणि दुकाने यांमध्येही पाणी शिरल्याने नागरिकांना घरातच अडकून राहावे लागले आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांसाठीही हा पाऊस चिंता वाढवणारा ठरत आहे. नुकतीच पेरणी पूर्ण झालेल्या खरीप पिकांना अतिवृष्टीचा फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. काही शेतात पाणी साचल्याने पिके कुजण्याचा धोका निर्माण झाला आहे. दरम्यान, प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून नदी, नाल्यांच्या परिसरात जाणे टाळावे, तसेच पावसात अनावश्यक घराबाहेर पडू नये, असे आवाहन केले आहे. शाळा आणि महाविद्यालयांमध्येही आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. हवामान खात्याने पुढील 24 तासांमध्येही मुसळधार पावसाचा अंदाज वर्तविला आहे. त्यामुळे नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहून स्थानिक प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. महत्त्वाचे: शहरातील अनेक रस्त्यांवर वाहतूक ठप्प. घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिक त्रस्त. शेतकऱ्यांच्या पिकांना नुकसान होण्याची शक्यता. प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा.